आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर उद्या आहे ज्येष्ठ अमावस्या. ही अमावस्या उद्या मंगळवारी संध्याकाळी सात वाजता सुरू होत आहे आणि बुधवारी संध्याकाळी चार वाजेपर्यंत ही अमावस्या असणार आहे. त्यामुळे बघा, प्रत्येकाने आपल्या घरावरून ही एक वस्तू जरूर उतरून टाका. हा उपाय तुम्ही उद्या मंगळवारी पण करू शकता, उद्या संध्याकाळी सात नंतर करू शकता आणि त्याचबरोबर बुधवारी देखील दिवसभरात कधीही हा उपाय करू. ज्योतिषशास्त्रामध्ये देखील अमावस्या या तिथीला खूप जास्त महत्त्व देण्यात आलेले आहे. आपल्या आयुष्यामध्ये असणारे समस्या, अडचणी, त्याचबरोबर अनेक प्रकारचे काही विघ्न असतील ते दूर करण्यासाठी किंवा त्यांचा प्रभाव कमी करण्यासाठी अमावस्येच्या दिवशी जर तुम्ही काही उपाय केले आपल्या घरासाठी, कुटुंबासाठी, तर नक्कीच त्याचा फायदा हा तुम्हाला होत असतो. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये, प्रत्येकाच्या घरामध्ये छोट्या मोठ्या अडचणी, समस्या या असतातच. वादविवाद, भांडणं थोड्याफार प्रमाणामध्ये असतात किंवा काही घरांमध्ये ती जास्त प्रमाणामध्ये देखील असतात. त्याचबरोबर आजारपण असतात. एक झालं की एक अशी व्यक्ती आजारी पडते किंवा पर्टिक्युलर एखाद्याच व्यक्तीला घरातल्या आजारपण सतत येत असतं. बघा, अशासाठी पण तुम्ही हा उपाय करू शकता. बघा, अमावस्येच्या दिवशी जर आपण असे हे उपाय केले तर आपल्या घरातल्या ज्या काही अडचणी, समस्या आहेत त्या हळूहळू कमी होण्यास खूप मदत होते. त्यामुळे प्रत्येकाने हा उपाय करा. प्रत्येकाच्या घरामध्ये काहीतरी समस्या, अडचणी या असतातच किंवा प्रगती थांबते, व्यवसाय, नोकरीमध्ये पाहिजे तसं यश मिळत नाही, मुलांना नोकरी लागत नाही, मुलांच्या काहीतरी अडचणी असतात, विवाह जुळत नाहीत किंवा आणखीन बऱ्याच काहीतरी अडचणी असू शकतात. पण बघा, भविष्यकाळामध्ये या अडचणी आपल्या आयुष्यामधल्या कमी व्हाव्यात, आपल्या घरातल्या समस्या कमी व्हाव्यात, यासाठी हा नक्की उपाय तुम्ही करा. फक्त आपल्याला घरावरून ही वस्तू उतरवून टाकायची आहे, बाकी काहीही अवघड असा उपाय नाही. हा उपाय तुम्ही दर अमावस्येला जर करत राहिलात तर जे काही दोष आपल्या घराला लागलेले असतात किंवा बऱ्याच वेळेला बघा घरातले जे सदस्य असतात, आपली मुलं असतील किंवा मग इतर सदस्य असतील, तर त्यांना नजरबाधा देखील होत असते किंवा अचानक घरातलं वातावरण बदलतं, घरामध्ये अचानकच भांडणं, तंटे किंवा वादविवाद, मतभेद व्हायला सुरुवात होतात, अचानक आजारपणं सुरू होतात किंवा जे कामं आहेत आपली ती अचानक थांबतात किंवा पूर्णत्वाला जाणारं काम अचानक त्यामध्ये काहीतरी अडचणी येते. तर नक्की तुम्ही हा उपाय अमावस्येला करा. यामुळे नक्कीच आपल्या समस्या ज्या आहेत त्या दूर होतात, जे दोष असतात घराला लागलेले ते दूर होतात, नजरबाधा असतील काही घराला झालेल्या तर त्या देखील दूर होतात. त्यामुळे बघा, नक्की तुम्ही हा अमावस्येच्या दिवशी उपाय करा.
त्याचबरोबर आपल्या घराच्या आजूबाजूला, आपल्या उंबरठ्याच्या बाहेर अनेक प्रकारच्या दृश्य अदृश्य शक्ती देखील वास करत असतात. त्यामुळे आपल्या घराला एक प्रकारचं संरक्षण देण्याचं काम ही वस्तू करत असते. या वाईट शक्तींचा जो संचार असतो आपल्या घराबाहेर, तर त्या वाईट शक्ती आपल्या घरापासून दूर राहाव्यात, आपल्या उंबरठ्याच्या आत त्या येऊ नयेत आणि आपल्या घराचं नेहमी संरक्षण व्हावं यासाठी आपल्याला अमावस्येला हा उपाय करायचा आहे. तर बघा काय करायचं आहे उपाय करण्यासाठी आधी तुमचा जो उंबरठा आहे, अंगण आहे ते स्वच्छ करून घ्या. अमावस्येच्या दिवशी तुम्ही घराची स्वच्छता ही करू शकता. घराची स्वच्छता केल्याने जे काही नकारात्मक ऊर्जा आहे त्या घराबाहेर निघून जातात. त्यामुळे घराची स्वच्छता करा. मुख्य प्रवेशद्वार जे आहे ओल्या कापडाने ते पुसून घ्या. उंबरठा तुमचा जो असतो तर त्याला तुम्ही हळदीचं लेपन करू शकता शक्य असेल तर, शक्य नाही आहे तर फक्त हळद कुंकू वाहून घ्या, धूपदीप ओवाळून घ्या, वातावरण प्रसन्न करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि त्यानंतर काय करायचं आहे बघा, आपल्या देवघरासमोर यायचं आहे. एका ताम्हणामध्ये किंवा एखाद्या डिशमध्ये एक नारळ घ्यायचा आहे. नारळ हा चांगला पाणीदार नारळ असावा, सुकलेला किंवा ओटीमध्ये दिलेला, कोणीतरी आपल्याला सत्कारासाठी दिलेला असा नारळ घेऊ नका. स्वतःच्या पैशाने आपल्याला हा नारळ विकत आणायचा आहे. आणि अशा प्रकारे तो नारळ घेतल्यानंतर त्याचे आपल्याला केस वगैरे काही काढायचे नाहीत, तर पाण्याने भरलेला चांगला नारळ घेऊन यायचं, त्या ताटामध्ये किंवा ताम्हणात ठेवायचा नारळ. आता काय करायचं बघा, एक फक्त आपल्याला कापराची वडी घ्यायची आहे. अजून तुम्ही दोन चार वड्या त्या ताटामध्ये ठेवू शकता. आता तो कापूर तिथे आपल्याला प्रज्वलित करायचा आहे देवघरासमोर बसून. प्रज्वलित केल्यानंतर तुमच्या कुलदेवीचं, कुलदेवांचं नामस्मरण करायचं आहे. तुमचे इष्ट दैवत जे असतील किंवा ज्यांना तुम्ही गुरु मानताय त्यांचं नामस्मरण करायचं आहे. त्यानंतर लगेच आपल्याला काय करायचं आहे, संपूर्ण घरभर हा जो नारळ आहे ज्यावर आपण कापूर पेटवलेला आहे तो फिरवायचा आहे. तुम्ही अगदी पटपट ही प्रोसेस करू शकता. नारळ घ्यायचा, म्हणजे तो डिशमध्ये जो ठेवलेला आहे नारळ, पूर्ण डिश उचलायची आहे किंवा ताम्हण, आणि असा हा कापूर पेटवलेला नारळ जो आहे तो संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. फक्त टॉयलेट बाथरूमचा एरिया आपल्याला सोडून हा नारळ जो आहे सगळीकडे फिरवायचा आहे. तुमच्या कुलदेवीचं, कुलदेवाचं नामस्मरण तुम्ही करायचं आहे किंवा जे कोणते इष्ट दैवत आहे तुमचे त्यांचं नामस्मरण तुम्ही करू शकता. त्यानंतर लगेच आपल्याला मुख्य दरवाजाच्या बाहेर यायचं आहे आणि तुमच्या मुख्य दारावरून तुम्हाला हा जो नारळ आहे तो सात वेळा उतरवायचा आहे. म्हणजे पेटलेला कापूर तसाच ठेवायचा नारळावर आणि सात वेळा दारावरून हा नारळ जो आहे ज्यावर कापूर पेटवलेला आहे तो उतरवायचा आहे. मध्ये कापूर संपत आला तर दुसरी वडी लगेच त्यावर तुम्ही ठेवू शकता आणि जरी विझला कापूर काही हरकत नाही, पुन्हा तु पुन्हा तुम्ही तो कापूर पेटवू शकता. आणि अशा प्रकारे मुख्य दारावरून उतरवत असताना देखील तुम्हाला कुलदेवीचं कुलदेवांचं स्मरण करायचं आहे आणि ओम कालभैरवनाथाय नमः या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. त्यानंतर हा नारळ जो आहे तो घ्यायचा आहे आणि तुमच्या घराच्या दक्षिण दिशेला हा नारळ फेकून यायचा आहे. पुन्हा नारळ फेकून येताना वळून बघायचं नाही, सरळ आपल्या घरात यायचं, पाय आपले स्वच्छ धुवून यायचे पाण्याने. हा उपाय तुम्ही अवश्य करा. उद्या मंगळवारी सात नंतर तुम्ही करू शकता, अगदी रात्री बारा एक वाजेपर्यंत पण करू शकता. उद्या नाही जमलं तर बुधवारी तुम्ही संपूर्ण दिवसभर हा उपाय करू शकता. असाच हा उपाय तुमच्या दुकानासाठी, व्यवसायासाठी पण तुम्ही करू शकता, तुम्हाला जर व्यवसायाच्या ठिकाणी करायचा असेल तर. आता हा उपाय झाल्यानंतर फक्त एक काम करायचं, दही भात घ्यायचा, ताजा लावलेला भात घ्यायचा, भात मीठ न टाकता बनवायचा, त्यावर दही टाकायचं आणि तुमच्या घराच्या बाहेर चारी बाजूला दही भात टाकायचा. यामुळे काय होतं तर ज्या काही दृश्य दृश्य शक्ती असतात त्यांचा वास असतो आपल्या घराबाहेर, तर त्या देखील तृप्त होतात किंवा त्या शक्ती आपल्या घरामध्ये येऊ शकत नाहीत. आणि बघा, अशा प्रकारे जेव्हा आपण नारळ उतरवून टाकतो अमावस्येच्या दिवशी तेव्हा कुठल्याच प्रकारची वाईट शक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. ती वाईट शक्ती नेहमी आपल्या घराच्या बाहेरच राहते, आपल्या घराचं संरक्षण होतं. त्यामुळे नक्की तुम्ही हा उपाय अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. हा उपाय स्त्री पुरुष कोणीही करू शकतात, फक्त लहान मुलांना हा उपाय करायला सांगू नका. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना हा उपाय अमावस्येच्या दिवशी उद्या मंगळवारी किंवा मग परवा बुधवारी करता येईल.